महाडमध्ये AXIS बँकेच्या ATM मध्ये छेडछाड, पैसे बाहेर येणाऱ्या ठिकाणी लावले फेव्हीक्विक, दोघांचे पैसे अडकले, पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. महाड शहरातील छत्रपती शिवाजी चौक येथील AXIS बँकेच्या ATM मध्ये छेडछाड केल्याचं समोर आलंय. ATM मधून पैसे बाहेर येणाऱ्या ठिकाणी असलेल्या फ्लॅपला फेव्हीक्विक लावून ते बंद करण्यात आलंय. त्यामुळे अजित सुंबे आणि स्वरूप खांबे या दोन खातेदारांचे पैसे अडकले. पोलीस, बँक कर्मचारी यांनी छेडछाड केलेल्या ATMची पाहणी केली असून सीसीटीव्ही फुटेज बघून आणि तांत्रिक व्यक्तीकडून ATM मशीनची पाहणी केली जाणार आहे. या ATM छेडछाड प्रकरणी दोषी व्यक्तींवर कारवाई करावी अशी मागणी खातेदारांनी केली आहे.
आत्ता आम्ही माझे पैसे काढायसाठी आलेलो ए टी एममधून. तर आम्ही पहिले प्रथम बोललो पाचशेचं एक काढू म्हणून पाचशेचं आम्ही टाकले अमाऊंट आणि माझ्या अकाउंटमधनं ती कट झाली. पण पैसे ज्या जा इथून येतात, ज्या ह्याच्यातून सिस्टीममधून, तर तिथं तो एक फ्लॅप असतो, तिथून पैसे येत नव्हते म्हणून आम्ही दाबून बघितलं तर त्या फ्लॅपला त्यांनी फेविक्विक लावलेली दिसली आणि त्याच्यामुळे पैसे बाहेर येत नाहीत. आणि त्या त्या संदर्भात आम्ही इथं उभ्या चर्चा करत असताना अ, अजित शिंदे म्हणून आले बिरवडचे, त्यांचे पण दहा हजार ऑलरेडी गेलेले, अ, तर ते अडकलेले आहेत आणि ते त्या संदर्भात बँकेत गेलेले आहेत. त्या संदर्भात आम्ही बँकेत फोन लावला तर अ, त्यांनी सांगितलं की तुम्ही ते तसंच ठेवा, आम्ही येऊन बघू, असं त्यातल्या ऑफिसरने सांगितलेलं आहे.
माझं नाव, मी या AXIS बँकेच्या ए टी एममध्ये दहा हजार रुपयाची विड्रॉल काढण्यासाठी आलो असता ए टी एम टाकलं. ए टी एम टाकल्याच्या नंतर ए टी एममधून संपूर्ण कॅश दहा हजार विड्रॉल झालेल्याचं दिसलं आणि समोर त्या ज्या पैसे निघतात त्याच्यामध्ये संपूर्ण रकमेमध्ये फेविक्विक लावलेलं अ, निदर्शनास आलं. म्हणून मी माझ्या I C I C I बँकेत गेल्याच्या नंतर अ, त्यांना सांगितलं माझ्या ए टी एममधून पैसे कट झाले. त्यांनी बँकेत बघितलं की ए टी एममधून तुमचे दहा हजार विड्रॉल झालेले आहेत, परंतु ते जमा झालेले नाहीत. मी परत इथं आलो तर ह्या साहेबांनी सांगितलं समोर की पूर्ण प- रक्कम ही कॅश होते, परंतु ए टी एममधून निघत नाही आहे. हां,
काय प्रकार आहे?
अ, त्या ए टी एमला फेविक्विक लावण्यात आलेलं आहे पैसे काढण्याच्या जागी.